सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि शुभ सकाळ. तर आज आहे वार रविवार. खूप छान अशी पूजा केलेली आहे. धनलक्ष्मी कुंचन, माता लक्ष्मी, स्वामी माऊली सगळ्यांची छान अशी पूजा झालेली आहे. तसंच बघा, उत्तर दिशेला देवघराच्या तुपाच्या वातीचा दिवा लावलेला आहे. कारण तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरी अखंड आपल्या घरी अखंड लक्ष्मी माता वास करते आणि अखंड लक्ष्मी प्राप्ती आशीर्वाद देते. तसंच बघा, महालक्ष्मीची प्रिय रत्न, त्यांचा प्रिय शृंगारसुद्धा, त्याचीसुद्धा पूजा केलेली आहे. गोमती चक्र, कवड्या, हळकुंड सगळ्याची सेवा केली. तसंच बघा, खूप सुंदर अशी धनलक्ष्मी कुंचनची सुद्धा सेवा झालेली आहे. तर बऱ्याच ताई म्हणतात की धनलक्ष्मी कुंचनची ताई सेवा फक्त रविवारी सॉरी शुक्रवारी आणि मंगळवारी करायची का रोज करायची? तर माझा अनुभव तुम्हाला स्वतःचं सांगते, कारण ही सेवा ही मी नित्य करते. त्यामुळं माझ्या आयुष्यामधले जे काही प्रश्न होते, जे काही प्रॉब्लेम होते ते दूर झालेले आहेत. जसं की आर्थिक असेल किंवा आपल्या घरी लक्ष्मीमाता टिकत नसेल, तर ह्याच्या रिझल्ट मला खूप छान आहेत. पण मी ही रोज सेवा करते. मीही तुम्हाला सांगेल, वेळ असेल तर एक वीस मिनटं लागतात ते सेवे कराय सेवा करायला, जास्त लागत नाही. तसंच माता लक्ष्मीचं अष्टक हे रोज सकाळ संध्याकाळ पठण करायचं, ह्याचेसुद्धा अनुभव खूप मोठे आणि सगळे मनोरथ मनोकामना तुमची पूर्ण होते. तसंच बघा, हा स्वस्तिक दिवा हा शुभ मानला जातो. स्वस्तिक म्हणजे शुभचिन्ह आहे. तर हा दिवासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. लवकरात लवकर ताईंनी ऑर्डर करा ज्यांना हवा आहे. तर बघा, त्या निमित्ताने स्वस्तिकाचंही विधिवत पूजन होतं आणि दिव्याचंही विधिवत पूजन होतं. तसंच बघा, बऱ्याच ताई विचारतात अगरबत्ती खाली सांडते तर त्यासाठी काय आहे का? तर हे अगरबत्ती स्टँड आहे, कमळ असणं कमळाच्या आकाराचं, तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. सगळी विभूती बघा ह्याच्यामध्ये पडते, म्हणजे आजूबाजूला विभूती पडत नाही. आणि ही विभूती आपण तीर्थ म्हणून किंवा ज्याला खूपच त्रास आहे त्याला सुद्धा ही देऊ शकतो. म्हणजे त्या विभूतीचे महत्त्व तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, कारण आपण विभूती म्हणजे ते अगरबत्ती लावून जप वगैरे करत असतो, सेवा करत असतो. तसंच बघा, श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं आसन, त्यामुळं लक्ष्मीचं प्रिय गुलाब लाल फूल आणि विष्णूंचं प्रिय फूल पिवळं असं दोन फुलं वाहिलेले आहेत. तसंच बघा, कासव म्हणजे भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं, अवतार आहेत ते. तसंच बघा, शंख आणि स्वामी माऊलींच्या वटवृक्ष अक्कलकोट पादुका, त्यांच्यावरती चाफ्याचं फूल छान असं ठेवलेलं आहे. तसंच बघा, सुंदर अशी सेवा झालेली आहे महादेवांची, तसंच बाळकृष्ण आणि माता अन्नपूर्णा. तर सगळ्यांना मी मोत्याचे दागिने घातलेले आहेत. हे ओरिजिनल मोती आहेत, प्युअर मोत्याची ही माळ आहे जी तुम्ही बघताय सगळ्या देवांच्या गळ्यामध्ये आहे, कारण सगळ्या देवांना सुद्धा आपण छान असे माळ वगैरे घातल्या पाहिजेत. तसंच बघा, माता लक्ष्मीची सेवा झालेली आहे. आई साहेबांना छान असा सुगंधी फ्रेश असा गजरा घातलेला आहे आणि चाफ्याचं फूल. तसंच बघा, बालाजी भगवानांना पण छान अशी माळ घातली मोत्याची. आता ह्यांना माळ करायची आहे, ह्या महिन्यामध्ये धन्वंतरींना पण माळ करणार आहे. तसेच बघा, सगळ्यांचे लाडके गणू आणि गणूंना आज नैवेद्य बुंदीच्या लाडवाचं दाखवलंय, कारण बुंदीचे लाडू हे काल मी तुम्हाला सांगते व्हिडिओच्या व्हिडिओमध्येच की बुंदीचे लाडू मी काल एकशे आठ आणले होते.
माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची खूप छान अशी सेवा झालेली आहे. आई तुळजाभवानी कुलदैवत आणि ज्योतिबा. तसंच बघा दत्तगुरू, दत्तगुरूंना पण छान अशी मोत्याची माळ घातलेली आहे, कारण सप्ताह चालू आहे. तर बघा सगळ्या देवांची छान अशी पूजा केलेली आहे आणि स्वामींची मूर्ती आहे माझ्या देवघरामध्ये अडीच इंचाची. तसंच आई लक्ष्मी देवी पण छान असा फोटो आहे, पैशाचा धनाचा वर्षाव करतायत. आणि स्वामी माऊलींना बघा खूप गोड अशी पल्लवीनी खूप गोड अशी कंथा टोपी आणि शॉल तिने बनवून पाठवलेली आहे. तुम्ही बघू शकता माऊलींची खूप सुंदर अशी कंथा टोपी तिने स्वतः बनवून पाठवलेली आहे. आणि तिने सांगितले की स्वामींना तू रोज शीतल घालत जा, एक माझ्याकडून सेवा. तसंच बघा स्वामी माऊलीला खूप छान असा नैवेद्य मी दाखवलेला आहे लाडवाचा. तुम्ही बघू शकता स्वामी लाडू ग्रहण करा, खूप छान असा लाडू आहे आणि ग्रहण करा माऊली, कारण काल एकशे आठ लाडवांचा नैवेद्य बनवला होता आणि माझी खूप मोठी इच्छा पूर्ण झाली बरं का, तुम्हा सर्वांना सांगते, कारण माझी इच्छा पूर्ण होते. मी जे जे मागते स्वामी कधी नाही म्हणत नाही, देतात. आणि स्वामी तुम्ही हा नैवेद्य ग्रहण करा, कारण काल एकशे आठ लाडू आपण सर्वांना वाटले आणि तुम्हीसुद्धा नैवेद्य ग्रहण करा माऊली, कारण तुमच्या कृपा आशीर्वादाने मला एक भाव भेटला आणि खूप तुमचा खूप खूप आशीर्वाद आहे माऊली मला. आणि खूप काही आहे जे सगळ्यांना सांगायचं आहे की तुमच्या सेवेमध्ये जास्तीत जास्त सेवेकरी वाढवायचे आहे. जसं तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली, जसं तुम्ही मला आशीर्वाद देता तसं सर्वांना आशीर्वाद द्यावी, एवढीच माऊली माझीसुद्धा इच्छा आहे. आणि जे कोणी तुमचे व्हिडिओ बघतायत त्यांनासुद्धा तुम्ही तुमचा कृपा आशीर्वाद द्या. आणि जो स्वामींची सेवा करतो त्याला प्रचिती आल्याशिवाय राहत नाही, त्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तर हा माझा अनुभव आहे. तर माझी खूप छान अशी एक इच्छा पूर्ण झाली. म्हणजे इच्छा कोणती होती हे मी नाही तुम्हाला सांगणार, फक्त मी माझ्या माऊलींना सांगते. पण ती पूर्ण झाली म्हणून मी एकशे आठ लाडू आणले आणि मी काय केलं हे सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा खूप छान असं स्वामींच्या ह्या पादुका आहेत, त्याच्यावरती डोकं ठेवलं की असं वाटतं की साक्षात स्वामी माऊलींच्या चरणावरती आपण डोकं ठेवतो. म्हणजे एवढं पॉझिटिव्ह आणि एवढं सकारात्मक वाटतं, कारण आपले जे चक्र आहेत ते एकदमच असे ॲक्टिव्ह होतात आणि खूप प्रसन्न वाटतं. ह्याचा अनुभव मला आहे. तर तुम्ही तुमच्याकडे जर अशा स्वामींच्या वटवृक्ष पादुका असतील तर चंदन लिंपन नक्की करा तुम्ही त्याला. जर हवे असतील तर तुम्हाला अक्कलकोटमध्ये त्या नक्की मिळतील. तर स्वामी माऊली खूप गोड दिसत आहेत आणि बघा तिने त्यांच्या भक्ताची शॉल घातली, तिने असे बारा शॉल बनवून पाठवलेले आहेत आणि स्वामी खूपच गोड दिसत आहेत. तुम्ही तर बघताय स्वामी छान छान दिसत आहेत आणि तिची एक सेवा आहे आणि तिला पण खूप मोठा अनुभव आला आहे बरं का स्वामींचा, कारण तिने मूर्ती घेतली, माझ्याकडून घेतली, ती सेवेमध्ये आली आणि तिच्या आयुष्याचं खूप कल्याण झाले. कारण माझे व्हिडिओ बघून बघून तिलासुद्धा सेवा करायची खूप इच्छा झाली आणि माझे स्टेटस वगैरे बघायचे. म्हणजे अगोदर माझं देवघर छोटं होतं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पण कसं असते निमित्त मात्र मी आहे, पण अनेक सेवेकरी घडवले, अनेक सेवेकरी घडले आणि अनेक सेवेकऱ्यांचा अनुभव आहे.
तसंच बघा, एक ताई आहे पार्लरवाली, तीसुद्धा माझ्या सानिध्यात आली आणि स्वामीमय झाली. तर तिचासुद्धा अनुभव लवकरच मी तुम्हाला शेअर करेल की ती सर्वांना सांगते पार्लरमध्ये येणाऱ्या सगळ्या लोकांना की ताईंमुळं मी सेवेत आले आणि मला खूप छान वाटते स्वामींच्या सेवेमध्ये आणि तिला अनुभवसुद्धा खूप चांगले आले. म्हणजे एका काळी बिझनेस खूप होत नव्हता, पण जसं ती स्वामींची सेवा, जसं जप तिला करायला सांगितला तसं तिलासुद्धा खूप छान असा फरक पडला आहे बरं का स्वामी सेवेचा, तिने स्वतः सांगितलेला आहे. त्यामुळे बघा, स्वामींची जो सेवा करतो ती कधीच वाया जात नाही. प्रत्येकाला अनुभव आणि प्रचिती माऊली देतातच देतात. तर बघा, खूप छान अशी आजची पूजा झाली, एकदम मनाला प्रसन्न तुम्हाला सुद्धा वाटेल. ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचनचा अनुभव आलेला आहे त्यांनी कमेंटमध्ये स्वतःचा अनुभव शेअर करावा, कारण आपल्या चॅनलवरती ज्या सेवा असतात त्या स्वतः मी केलेल्या असतात. कोणतीही सेवा अशीच सांगत नाही, कारण त्या सेवेतून मी स्वतः अनुभव घेते आणि मग तुम्हाला सांगत असते. तसंच बघा, तुम्ही कमळाची रांगोळी नक्की काढा, प्रत्येक वाराची प्रत्येक वारानुसार रांगोळी काढा. आज रविवार आज रविवार आहे. तसंच तुळजाभवानी माता प्रसन्न, आज तुळजाभवानीचे मी रांगोळी काढलेला आहे छाप. तर हे सगळे रांगोळी छाप पण आपल्याकडे मिळतात बरं का. तुम्ही हे रांगोळी छापसुद्धा आपल्याकडून ऑर्डर करू शकता स्वामी मूर्ती आर्टमधून. तर खूप छान अशी माता लक्ष्मीची सेवा झालेली आहे. तसंच कमल पदमची रांगोळी बऱ्याच ताईंना पाहिजे होती, कमलदल म्हणून, तीसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. खूप सुंदर अशा रांगोळ्याचे साचे आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि मार्केटपेक्षा कमी किमतीत आहेत. मार्केटमध्ये जो साचा तुम्हाला दोनशेला मिळतो तो फक्त आपल्याकडे दीडशे रुपयेमध्ये मिळतो. आणि हे छोटे छोटे साचेसुद्धा खूप छान छान आहेत बरं का सेवेसाठी, तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. तसंच ह्या बांगड्यासुद्धा माता लक्ष्मीच्या सेवेच्या म्हणजे छान असे शृंगारच्या आहेत. तसंच धनलक्ष्मी कुंचन आहे, हे चांदीचं कमळाचं फूल आहे, कवडे आहे, गोमती चक्र, म्हणजे तुम्हाला जे जे माझ्या देवघरामध्ये दिसतं ते ते सगळं तुम्हाला आपल्याकडे मिळेल. तर आजची सेवा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा स्वामींच्या सेवेत नसाल तर लवकरात लवकर सेवेमध्ये या. तर बऱ्याच ताईंचं सारखा सारखा एकच प्रश्न असतो की ताई आमच्या घरी आर्थिक प्रॉब्लेम खूप आहे, म्हणजे आमच्या घरी पैसा टिकत नाही किंवा आमचे मिस्टर किंवा आम्ही खूप कष्ट करतो पण त्या कष्टाला यश मिळत नाही किंवा नित्य नाही का प्रत्येक दिवस हा आम्हाला नाही का की बाबा आज आमचा धंदा होईल की नाही, आज आमचा व्यवसाय होईल की नाही किंवा आम्हाला नवीन काम भेटेल की नाही, म्हणजे ह्या चिंतेमध्येच अख्खा दिवस जातो. पण त्यांचं मत आहे की ताई असं काही घडत नाही आहे किंवा आम्ही स्वामींची सेवा करतो, जप करतो, तुम्ही सांगता तसा अभिषेक पण आमच्या घरामध्ये चालू आहे, पण आम्हाला असा फरकच नाही पडत आहे ताई, असं का होतं? तर कसं असतं, स्वामी कर्मभोग हा तर तुमचा सेवेमधूनच भोगून घेतात, कारण आपल्या हातून मागच्या जन्मी खूप काहीतरी घडलेलं असतं, त्यामुळे ह्या जन्मी आपल्याला त्रास असतो किंवा ह्या जन्मी आपली कोणतीही कामं होत नाही किंवा आपल्याला हवं तसं फळ मिळत नाही. पण मग काय करायचं, तर स्वामींचा तुम्ही जप करायचा, स्वामींचा अभिषेकला खूप महत्त्व आहे. तुम्हाला सर्वांना मी सांगते, आता बऱ्याच ताईंनी आपल्याकडे मूर्ती घेतली, तिने अभिषेकची सेवा चालू केली, तुम्ही चाळीस दिवस सेवा अभिषेकची करून बघा, स्वतः अनुभव घ्या. फक्त ब्रह्ममुहूर्त म्हणजे कसं पाच सहा सात ह्याच्या आतमध्ये कधी स्वामींचा अभिषेक करायचा, सात नंतरचा अभिषेक चालतो केला तर, पण तुम्हाला जर लवकर प्रचिती लवकर फळ हवं असेल तर स्वामी माऊलींचा अभिषेक ब्रह्ममुहूर्तावरती करा. अभिषेक पण होतो मूर्तीवर आणि तुमचा एकशे आठ वेळा जप होतो, म्हणजे एकशे आठ वेळा जप म्हणत म्हणत स्वामींच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा. जसं की दुधाने करा, पंचामृत करा. पण तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्ही कोमट पाणी करा, थोडंसं गुलाबजल किंवा गुलाब पाकळ्या टाका जेव्हा तुम्ही स्वामींना आंघोळीसाठी पाणी तयार करत असता सुगंधी. आणि बघा स्वामी माऊलीने एका पाटावरती घ्या, एका पाटावरती थोडंसं तामण ठेवा, त्याच्यामध्ये चंदनाने ओम असं काढा किंवा स्वस्तिक काढा, थोड्याशा अक्षदा टाका कारण अक्षदा हे शुभ असतात. आणि त्याच्यानंतर अगरबत्ती आणि दिवा प्रज्वलित करायचे स्वामींचा अभिषेक करताना. आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं एकशे आठ वेळा म्हणून अभिषेक करायचा. म्हणजे कसं एका वेळी दोन सेवा पूर्ण होतात, जसं की तुमचा अभिषेक करता करता जप पण होतो आणि स्वामींचा अभिषेक ही होतो, म्हणजे वेगळा तुम्हाला वेळ द्यायची गरज पडत नाही. तर असा हा स्वामींच्या अभिषेकची एकदम सोपी आणि साधी सेवा आहे. आणि अभिषेक झाल्यानंतर स्वामींना छान कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं, स्वामींना गंध लावायचा, स्वामींचं प्रिय हिनात्तर लावायचं. फुल असेल तर स्वामींना फुल तुम्ही वाहू शकता, नसेल तरी काही हरकत नाही. फक्त माऊलींना कसं तुमचा भाव महत्त्वाचा आहे. आता माझ्याकडे फुलं आहेत किंवा मी देवघर बनवलं किंवा माझी परिस्थिती चांगली आहे स्वामी कृपेने आणि खूप चांगली आहे, म्हणजे अगोदर काहीच नव्हतं आमच्याकडे, पण स्वामी सेवेत आल्यापासून स्वामींनी सगळे मार्ग आमच्यासाठी उघडले. म्हणजे त्यांच्या सेवेचं फळ त्यांनी आम्हाला ह्या वर्षी खूप मोठं दिलंय. जसं की स्वामी वस्त्र अलंकार चालू झाले, तुम्ही तर बघताय चार वर्ष माऊलींची सेवा केली. एका अपघातामधून स्वामींनी मला बाहेर काढलं, एका अपघातामध्ये स्वामींचा दृष्टांत झाला, त्या अपघातामधून मी स्वामींच्या बघा एक दीडशे रुपयाची मूर्ती मूर्ती होती माझ्याकडं, त्याच्या अभिषेकच्या तीर्थाने माझं शरीर नीट झालं किंवा त्यामुळे मी बरी झाले. आणि मी एवढे दहा बारा लाख रुपये खर्च करून सुद्धा मी नीट होऊ शकत नव्हते. पण बघा अशक्य शक्य केलं, म्हणजे ते एवढे पैसे कुठं आणि स्वामींचा अभिषेक कुठं. फक्त मी स्वामींच्या अभिषेकला मोजून अर्धा तास वेळ दिला, ती सेवा मनोभावे केली. त्याच्यानंतर अक्कलकोटा स्वामींनी बोलवलं आणि ही मूर्ती मी स्वामींची आणली आणि त्यापासून आयुष्यामध्ये खूप चांगलं घडलं. असा विचार नका करू मूर्ती नाही आमच्याकडं, मग येईल तेव्हा जप करू, येईल तेव्हा अभिषेक करू. जिथं तिथं म्हणजे आमच्याकडेच घ्या असं नाही, जिथं मूर्ती मिळेल तिथं घ्या आणि तुम्ही सेवा चालू करा. आणि ते चाळीस दिवसाच्या सेवेनंतर तुम्ही नक्की अक्कलकोटला जा, कारण अभिषेक स्वीकार अभिषेक केल्याशिवाय तुम्ही स्वामींच्या दर्शनाला जाऊ नका असं मी म्हणून. म्हणजे अगोदर सेवा करा आणि तुम्हाला त्या सेवेतनं खूप छान आणि गोड अनुभव येईल. तेव्हा तुम्ही स्वामी माऊलींच्या दर्शनाला अक्कलकोटमध्ये जा. तुम्ही स्वामी माऊलींना छान असा बेसनच्या लाडवाचा नैवेद्य घेऊन जा, पुरणपोळी घेऊन जा आणि तुमची जी काही इच्छा असेल तिथं स्वामींना बोला आणि स्वामींना सांगा की स्वामी मी तुमचा सेवेकरी आहे, मला तुम्ही स्वीकारा, माझ्या आयुष्यामध्ये असंख्य दुःख आहे, असंख्य संकट येत आहेत किंवा मला कशामध्ये यश मिळत नाहीये, मला खूप त्रास होतोय आणि मला ह्यातून बाहेर काढा. मला पैशा प्रॉपर्टीपेक्षा स्वामी चांगलं आरोग्य द्या, माझा जो काही संसार आहे तो सुखी असू दे, माझ्या मुलाबाळांना सुखी ठेवा किंवा माझ्या नवऱ्याला माझ्या नवऱ्याचं आयुष्य वाढू दे, आमचं जे काही म्हातारपण आहे, जे काही तरुणपण आहे ते तुमच्या सेवेसाठी तुम्ही मान्य करून घ्या आणि आम्हाला वेळोवेळी चांगला मार्ग दाखवा, आमच्याकडून कोणताही वाईट कर्म घडू नये ह्याची काळजी घ्या. कारण ह्या जन्मामध्ये आम्ही खूप दुःख सहन केले माऊली, खूप त्रास सहन केलाय, पण पुढच्या जन्मी असं काही नकोय, पुढचा जन्म हा आम्हाला चांगला द्या. कसं असतं, पैसा पाणी प्रॉपर्टी ह्याचं सुखाची व्याख्या ही जग करतं, पण आमच्या समाधानाची व्याख्या ही आम्हाला स्वतः करायची आणि आम्हाला सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे समाधान आणि सुख. आणि तुमच्या सेवेत ठेवा. म्हणजे कसं रोजीरोटी कमवणे इतकं आम्हाला लायक बनवा किंवा आमची दोन टायमाचं चूल चालेल किंवा दोन टायमाचं आम्ही पोटभर जेवण जेवू शकेल, आमच्या मुलांना चांगलं आयुष्य देऊ शकेल, आमच्या मुलांच्या गरजा आम्ही पूर्ण करू शकेल किंवा आम्ही एक चांगले आई वडील किंवा आम्ही एक चांगले सासरे बनू शकू, एवढं आम्हाला चांगली बुद्धी द्या आणि आमच्याकडून चांगला कर्म होऊ दे, एवढंच माऊली हवंय असं म्हणा आणि स्वामींना मनोभावे नमस्कार करा. बघा तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. फक्त कसं असतं की स्वामींच्या सेवेचं फळ लगेच कोणाला मिळत नाही. स्वामींच्या सेवेमध्ये स्वामी परीक्षा बघतात, सातत्य बघतात, हा भक्त खरंच स्वार्थी आहे का. कधी कधी परीक्षा घेण्यासाठी संकट स्वतः स्वामी तुमच्यावरती आणतात. तो बघतात की हा भक्त हारतो का, हा भक्त खचतो का, ह्या भक्ताचा माझ्यावरती विश्वास आहे का. पण ते संकट कधी वाईट नसतं, कारण त्याच्या पाठीमागे आपली माऊली उभं राहिलेली असते आणि माऊली बघत असते की खरंच हा त्या लायक आहे का. म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट देण्यासाठी देव असंच का देईल, देव परीक्षा घेईल ना, हा स्वार्थी आहे का, हा हिची नीतिमत्ता कशी, हा प्रामाणिक आहे का, हा मी जे दिलेलं जे वैभव आहे, जे काही मी ह्याला थोडीफार भाकरी देतोय ती सांभाळू शकतो का, का उतमाच करतो. ह्या सगळ्या गोष्टी स्वतः माऊली बघत असतात, माऊली स्वतः परीक्षा घेतात आणि त्याच्यानंतरच तुम्हाला त्याचं फळ मिळतं. जसं की चार वर्ष स्वामीने कधी म्हटलं नाही मला घर द्या, मला प्रॉपर्टी द्या, मला बिझनेस द्या, व्यवसाय द्या, काहीच असं म्हटलं नाही. पण स्वामींनी सगळं दिलं. दोन वर्षापूर्वी स्वामींनी गाडी घेऊन दिली, ती गाडी ट्रान्सपोर्टला लावली, त्याच्यावरती बघा एका ड्रायव्हरचं पोट भरतं, म्हणजे निमित्त मात्र आपण असतो. आम्ही गाडी नाही घेतली, स्वामींच्या सेवेतनं एवढी मोठी गाडी घेतली, ती गाडी कंपनीला लावली, त्याच्यावरती ड्रायव्हर आहे, त्याला पगार आहे. म्हणजे बघा गाडीचा हप्ताही जातो, ड्रायव्हरचा पगारही जातो आणि त्यातून थोडीफार सेविंगही होते. म्हणजे ही माझ्या माऊलींची माझ्यावरती झालेली कृपा. तसंच हे स्वामी वस्त्र अलंकार आपण काढलं, त्याच्या निमित्ताने खूप काही एक ताई लोकरचे वस्त्र बनवतात, तिला रोजगार मिळाला, काकू वस्त्र बनवतात त्यांना रोजगार भेटला, त्याच्यामधून माझंही घर चालतंय. तसंच बघा आपण मूर्त्या घरोघरी पाठवतो भरपूर, म्हणजे कसं असतं निमित्त मात्र आपण असतो, पण स्वामींनी बघा प्रत्येकाच्या ऐपतीनुसार प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याला स्वामींनी काम दिलं, कारण आपण निमित्त असतो पण माऊलींना त्या व्यक्तीकडून सेवा करून घ्यायची असते, ही माऊलींची प्रचिती असते. मग बघा एवढं मोठं हे स्वामी वस्त्र अलंकार झालं, आता अभिषेक आपल्याकडे जॉबला आहे, त्याचाही पगार आहे. म्हणजे बघा म्हणजे ही सगळं ॲटोमॅटिक तयार झालं, हे आम्ही काहीच नाही केलं. स्वामी मागे बसले त्यांना स्मरून सांगते की ह्याचा कधी प्लॅन नव्हता आयुष्यामध्ये, फक्त एका कंता टोपीपासून जे शॉप चालू झालं त्या जेवढ्या मोठ्या लेवलला आलं की आपल्याकडे अडीच ते तीन हजारापेक्षा जास्त प्रोडक्ट आपण अवेलेबल केले आणि स्वतः आपण पूजा करून घरोघरी ह्या वस्तू पाठवतो, कारण दुकानं तुम्हाला भरपूर मार्केटमध्ये मिळतात, पण कसं असतं की स्वामी सेवेतून हे कार्य चालू झालं, स्वामी घरोघरी पोचतायत, तुम्हाला घरोघरी वस्त्र मिळत आहे, स्वामींना तुम्हाला सुद्धा छान सजवतो. कसं असतं की स्वामी माऊलींना काहीच नकोय, स्वामी माऊलींना वस्त्रही नकोय, स्वामींना हारही नकोय, स्वामींना काहीच नकोय, पण आपण माऊलींवरती खूप प्रेम करतो म्हणून त्यांना सजवतो, किंवा आपण माऊलींना आपल्या घरातला एक व्यक्ती मानतो म्हणून त्यांची सेवा आपल्या आई वडिलांसारखी आपल्या सासऱ्यासारखी आपण करत असतो. तर कसं असतं की माऊलींवरती आपण खूप प्रेम करतो तेवढंच स्वामी माऊली सुद्धा आपल्यावरती प्रेम करतात. तर बघा रात्रीचं लाईव्ह नामस्मरण झालं नाही, कारण माझ्या मुलालाही खूप सर्दी कफ झालाय आणि मलाही खूप सर्दी होती.
तर बघा स्वामींनी सकाळी उठल्या उठल्या त्यांना चहा द्यायला स्वामींनी बघा व्हिडिओ मी शॉर्ट टाकलेला, आजची रील्स आहे बघा शॉर्ट व्हिडिओची, टोपी काढून साईडला ठेवली. म्हणजे असे खूपदा अनुभव येतात. तर काय येतात, कारण चार वर्ष झालं स्वामींशिवाय कोणाशी बोलणंच झालं नाही. जेव्हा आयुष्यात प्रसंग येईल, जेव्हा कधी मनाला दुःख होईल, कधी लोक आपलं मन दुखवतील, कधी कोण त्रास देईल, तेव्हा कोणाशी न बोलता, कारण कसं असतं जग आपलं दुःख खूप रडून ऐकतं आणि बाहेर जाऊन हसून सांगतं की बाबा हां काय फायदा, हे स्वामी सेवेकरी असून पण ह्यांना त्रास आहे. त्यामुळे जेव्हा मन जड होतं, जेव्हा खूप काय वाटतं, तेव्हा फक्त आपल्या स्वामींना अगरबत्ती लावायची. तुमच्या ऐपतीनुसार एक अगरबत्ती लावा, दोन लावा, त्यांच्यासमोर बसा, ते ऐकत असतात. त्यांना सांगा की स्वामी आज असं घडलं, आज स्वामी त्या माणसाने मला असा त्रास दिला, स्वामी आज त्याच्यामुळं माझं मन दुःखी झालं, म्हणजे सगळं स्वामींना सांगायचं. आणि स्वामी बघा त्यातून मार्ग नक्की काढतात. लोकांशी आपलं दुःख, आपला आनंद साजरा करण्यापेक्षा स्वामींना सांगायचं. गेल्या चार वर्षापासून आमच्या आयुष्यात आम्ही जरी मी एखादा टॉप जरी घेतला, एखादी साडी जरी घेतली, मला लोक वेडे म्हणतात, तरी मी ती स्वामींजवळ ठेवते. जरी एखादा दागिना केला, एखादा बाहेरून वडापाव आणला, कच्ची दाबेली काही आणू आम्ही आम्ही पहिलं स्वामींना देतो, मग आम्ही खातो. म्हणजे आमच्या आयुष्यामध्ये असं काही सिक्रेट नाही की स्वामींपासून लपलंय. काही होऊ दे, म्हणजे आता तुम्हाला पटणार नाही अक्षरशः, मी पैंजण जरी आणलं तरी स्वामींना दाखवते, नवीन चप्पल आणलं तरी मी दुरून दाखवते, स्वामी मी आज चप्पल खरेदी केले. म्हणजे जे काही मी घेईल ना ते आम्ही सगळं स्वामींना दाखवतो. तर आम्ही दिवाळीची म्हणजे आधी स्वामी मूर्ती आर्ट नव्हतं आमचं, पण आम्ही जेव्हा खरेदी करायला जायचं तेव्हा आधी आम्ही स्वामींना नाही का पहिलं वस्त्र कोणी बनवून देत नव्हतं, तर आम्ही काय करायचं, स्वामींना वेल्वेटचा कपडा घ्यायचो आणि त्याला टिपा मारून घ्यायचा आणि एक फेटा विकत आणायचं. आणि मग पहिली स्वामींची शॉपिंग, त्याच्यानंतर आपलं. आणि लोक म्हणायचे अरे पैसा पाणी नाही तर त्या स्वामींवर कशाला खर्च करता. मला लोक म्हणायचे कुठंतरी जॉब कर, तुला दहा पंधरा हजारात जॉब मिळेल, आणि काय त्या स्वामींना सजवते आणि त्यांना काय कपडेच घालते, नतच घालते, अलंकारच घालते, असं खूप लोक असे टोमणे मारायचे, खूप बोलायचे माझं स्टेटस बघून. पण त्यांना कुठं माहिती आहे की तेवढी सेवा मी चार वर्ष केली, कधी पैशाचा विचार केला नाही, कधी कोणी काय म्हणते हा विचार केला नाही. आज एवढी मोठी स्वामी वस्त्र अलंकार एका कंपनीपेक्षा कमी नाही आमचं, कारण आमच्याकडे दहा बारा टीमचा स्टाफ आज काम करतो. जसं की वस्त्र शिवणारे आहेत, तुपाच्या वाती बनवणारे आहेत, लोकरचे शॉल शिवणारे आहेत, मूर्त्या बनवून आम्हाला देणारे आहेत. म्हणजे हे सगळी मोठी टीम आमची घडत गेली. जसं की ब्रासच्या वस्तू, कुंचन वगैरे बनवणारा आमच्याकडे वेंडर आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी कुणी केल्या? माऊलीने केल्या ना. आज जे मला बोलायचे की त्या स्वामींच्या नादी लागली, त्या स्वामींना सजवते, साडीच काय घालते, नतच काय घालते, त्यांना जेवणच भरवते, म्हणजे अशी जिवंत माणसं सेवा करावं, त्या काय मूर्तीमध्ये एवढं ही बघते, म्हणजे खूप बोलायचे लोक. आणि बाहेरचे नाही बरं का, जे आपले आहेत ना तेच सारखे टोमणे मारायचे आणि बोलायचे. पण आज त्यांची तोंड तोंडात बोट आहे, बापरे एवढं सगळं कसं काय, माऊलींची कृपा ह्यांच्यावर कशी काय झाली आणि हे कसं काय, म्हणजे आज त्यांना खूप प्रश्न आहेत किंवा त्यांना आज बघवतही नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. कारण कसं काय घरातून एवढं करतात, एवढा मोठा स्वामी सेवेकरी वर्ग जोडला, लोकांना काय काय फ्रीमध्येच मूर्त्या देतात, असंच करतात, म्हणजे खूप खूप त्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. पण कसं असतंय, जळणाऱ्याने किती जाळा, कारण देणारा तिथं बसलाय आणि त्याने दिलंय, तो सदैव प्रत्येकावरती त्याचा कॅमेरा आहे, कोण कसं बोलतं, कोण कसं वागतंय, कोण कोणाचं किती वाईट करते, कोण किती दान करते आणि कोण किती चांगलं करते, ह्याचा सीसीटीव्ही कॅमेरा स्वामींचा आहे. कारण ते ब्रह्मांड नायक आहे, त्यांच्या डोळ्यांनी ते सगळं बघतायत, पुण्यही बघतायत, पापही बघतायत. त्यामुळं कधी काय वाईट वाटलं तर कधी कोणाला वाईट बोलायचं नाही, कारण माऊली बघायला बसलेले आहेत आपले. तर तुम्ही सगळे विचारत होता मला काल ताई की त्या एकशे आठ लाडू का बनवले बुंदीचे. तर कसं हनुमान भगवानजींना मी भाव मांडलाय आणि त्यांना मी एक इच्छा बोलले होते आणि ती इच्छा फक्त माझी पंधरा दिवसात पूर्ण झाली. इच्छा मी सांगणार नाहीये कारण खूप मोठी इच्छा त्यांनी पूर्ण केली माझी. त्यामुळे मी त्यांना बोलले होते की माझी ती इच्छा पूर्ण झाली की मी एकशे आठ लाडवाचा नैवेद्य दाखवेन. तर बघा काल एकशे आठ लाडू मी बनवून घेतले एका स्वीटवाल्या दादाकडून बुंदीचे आणि हनुमान भगवानजीचे तिथं ठेवले आणि नंतर आम्ही आमच्या हाताने प्रत्येकाला वाटले. काल शनिवार होता ना, मग त्यांची आरती वगैरे अटेंड केली शनी देवतांची. कारण कसं असतं की प्रत्येकजण म्हणतो मला शनीची पीडा आहे, खूप काय आहे, पण कसं असतं की देव दानधर्म बघतो आणि शनी देवता जे आहे ते कर्माची देवता आहे. तुम्ही चांगलं कर्म केलं की तुम्हाला चांगलं फळ मिळतं. तसंच बघा प्रत्येक शनिवारी हनुमान भगवानचं दर्शन घ्यायला विसरायचं नाही. हनुमान भगवानचं जो दर्शन घेतो, त्यांची जो भक्ती करतो त्याला शनी महाराज कधी त्रास देत नाहीत. कारण तू बघितलं एक महायुद्धामध्ये शनी महाराजांच्या डोक्यावरती असुराने पाय दिला होता त्यांच्या गळ्यावरती, तेव्हा त्यांची सुटका शनी महाराज म्हणजे आपल्या मारुती भगवानांनी केलती, आपल्या बजरंगबलीने केलती. तेव्हा त्यांनी वचन दिलं की जो भक्त तुला पूजेल, जो भक्त तुझी सेवा करेल त्या भक्ताला माझी पीडा मी कधीच देणार नाही, असं शनी महाराजांनी हनुमान भगवानांना वचन दिलं होतं. त्यामुळे बघा शनी मंदिरामध्येच हनुमान भगवानांची सुद्धा भक्ती करतात, कारण तिथं दोघांचंही एकत्र मंदिर असतं. त्यामुळे तुम्ही न चुकता प्रत्येक शनिवारी शनी महाराजांच्या दर्शनाला जा आणि प्रत्येक शनिवारी तुम्ही हनुमान भगवानजीचं दर्शन घ्या आणि त्यांना प्रिय असणारा बुंदीचा लाडू पण घेऊन जा. तसंच काळे तीळ दान करा, तेल नक्की तुम्ही अर्पण करा, तेल पण दान करा कुणालाही. म्हणजे कसं असतं दान तेल केल्याने चांगलं असतं. जसं की तुमच्याकडे कोणी गरजू येत असेल तर त्याला तुम्ही एक किलो सुद्धा तेलाची पिशवी देऊ शकता. कारण कसं असतं की शेवटी कर्म म्हणजे देव बघतो की अरे एखादा ह्याच्या दारात आलाय, हा त्याला काही देतोय का बघू. म्हणजे शनिवारच्या दिवशी शनी महाराज परीक्षा घेतात, त्यामुळे शनिवारच्या दिवशी तुम्हाला होईल तेवढं तुम्ही दानधर्म करा. तुम्हाला सुद्धा शनिदेवता किंवा हनुमान भगवानजींची प्रचिती अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन सेवेकरी असाल तर स्वामींचा अभिषेक नका विसरू. मी प्रत्येक वेळी सांगते की स्वामींची एखादी छोटीशी का होईना पितळीची मूर्ती घ्या आणि स्वामींचा अभिषेक चालू करा. खूप काही मोठं असण्यापेक्षा शेव देवाला भक्ती महत्त्वाची असते. मी म्हणणार नाही की तीन तीन चार हजार पाच हजाराच्या मूर्त्याच घ्या, असं काही नाही. प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार तुम्ही सेवा करू शकता. देवाला फक्त दोन अगरबत्त्या, एक दिवा लावा आणि देवाचा जप करा. माळ जमत नसेल जप करायला तर दोन अगरबत्त्या संपेपर्यंत जप करा आणि तुम्ही असं चाळीस दिवस सातत्याने कंटिन्यू सेवा करा. तुम्ही सुद्धा तुमचा अनुभव माझ्याशी शेअर करा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला सगळ्यांना दाखवते व्हिडिओच्या शेवटी की स्वामीने लाडवाचा नैवेद्य खाल्ला, कारण चाफ्याचं फूल हे खाली पडलेलं आहे. तर माऊलींचं ते पण तुम्ही दर्शन घ्या आणि छानशा गोडशा व्हिडिओला मी आता एंड करते. आणि तसंच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर बघा नैवेद्य ताटामध्ये स्वामींचं चाफ्याचं फूल पडलेलं आहे. तर स्वामींनी सुद्धा लाडवाचा नैवेद्य ग्रहण केलेला आहे. बघा अशी आमच्या माऊलींची कृपा आहे. मी व्हिडिओ बघत होते तर माऊली हळूच तुम्ही लाडू खाल्ला का? म्हणजे बघा स्वामी ऐकत असत मी व्हिडिओ बोल बनवताना कधी माझ्या श तोंडातून चुकीचा शब्द जाऊ नये, कधी त्यांच्या भक्तांना शीतलने चुकीचं मार्गदर्शन करू नये आणि स्वामींची सेवा ही खरी आणि डोळस भक्ती आहे हे मी सर्वांपर्यंत पोचवावी अशी माझ्या माऊलींची गोडगोड इच्छा असते. तर स्वामींनी नैवेद्य ग्रहण केला. बघा चाफ्याचं फूल छान असं टाकले आणि हे चाफ्याचं फूल टाकताना मी नाही बघितलं, तर बघा हे आमच्या मावशीने बघितले. मावशी कसा खाल्ला?
हो, स्वामींनी लाडू खाल्ला, चाफ्याचं फूल खाली पडलं.
आणि तुम्ही स्वामींची सेवा करताय ना?
करते बाबा, जेवढी जमते तेवढी करते.
बघा हे मावशी स्वामींच्या सेवेने मला भेटल्या मदत करायला आणि त्यांची स्वामी इच्छा पूर्ण करू. जसं की तुम्ही बघितलं आपल्याकडे मागं मावशी यायच्या, त्यांची सून आली, त्यांना स्वामींनी दर्शन दिलं स्वप्नात किंवा त्यांना खूप चांगली कामं भेटली, त्यांचं कल्याण झालं. असं सर्वांनी प्रार्थना करा. कसं असतं, तुम्ही त्या मावशींसाठी खूप प्रार्थना केली, सगळ्या ताईंनी प्रार्थना केली की स्वामी मावशीची सून येऊ दे, मावशीला नातू मिळू दे. तसंच आमच्या ह्या मावशीसाठी पण प्रार्थना करा. कारण कसं असतं की कधी कधी आपला कर्मभोग इतका वाईट असतो की आपली सेवा देवापर्यंत पोचत नाही, पण एखाद्या पवित्र आत्म्याने एखाद्याने प्रार्थना केली असते ना एखाद्यासाठी, ती नक्की फळाला जाते. कारण त्याचा आत्मा पवित्र असतो ना, त्याचं कर्म तेवढं चांगलं असतं. त्यामुळे कधीही घेताना आशीर्वाद घ्या सगळ्यांचे, कारण आशीर्वाद आशीर्वादाला खूप महत्त्व असतं. तर हे आमच्या मावशी आहेत बघा, त्यांनाही दोन मुली आहेत छान छान, नातू आहे आणि खूप लांबनं येतात राहटणीतनं, पण चांगले आहेत, म्हणजे त्या स्वामी सेवेत आहेत. म्हणजे मला ह्याचा आनंद होतो की आपल्या घरी येणारा व्यक्ती स्वामी सेवेकरीच येतो. आणि मावशी तुम्ही आमच्या घरी आल्यावरती पहिल्यांदा काय करता सांगा बरं?
स्वामींचं दर्शन घेते घेते येताना घेते, जाताना घेते.
घेताना, जाताना सांगितलं नाही सगळ्यांना, आपल्या घरात आले कसं प्रसन्न वाटतं.
प्रसन्न वाटतं.
आणि हे स्वामींचं घर आहे, स्वामी येऊ का,
हो, बोलायचं, विचारायचं स्वामी येऊ का, जाऊ का, बोलत असते.
येऊ का मी स्वामींसोबत?
हो,
स्वामी बोलतात काय?
बोलतात ना, बोलतात बोलतात.
मग तुम्ही त्या दिवशी फुलाची वाट बघितली, फुल दिलं नाही,
नाही दिला आता नाराज असतील माझ्यावर, काहीतरी चुकत असेल माझं.
मग आज मला नाही दिसलं, तुम्हाला का दिसलं?
मला दिसलं ना फुल पडलेलं.
म्हणजे लाडू छान आहे म्हणले का?
गोड आहे म्हणले, लय मस्त झालाय म्हणले.
मग दिलं की आज फुल, आणि काय पाहिजे?
हो, दिलं दिलं दिलं.
मी व्हिडिओ बघ बनवते पुढे बघून, मला नाही दाखवलं, तुम्हाला दर्शन दिलं.
मी बघतच होते स्वामींकडे, स्वामीं कसा लाडू खातात, पण त्यांनी खाल्ला. हो
<laughs> म्हणजे स्वामींची लीला खूप आगाध आहे ना.
हो, खूप खूप.
तुम्ही पण अक्कलकोटला जाणार आहे ना स्वामींना भेटायला?
हो हो,
लाडू घेऊन जायचं.
जाते. बेसनाचा लाडू आवडता म्हणतात, बेसनाचा लाडू घेऊन
आता ह्यांना पण बघा, हे जप करतात मावशी रोज सकाळी आणि मगच कामाला निघतात. तर स्वामींचा जप न चुकता करतात, पण त्यांनाही सांगितले मी अभिषेकची सेवा करायला. बघू कधी अभिषेक चालू करते मावशी.
हो करते. मला फक्त अक्कलकोटला ये जाऊन येऊ दे,
जावा अक्कलकोटला जाऊन या, स्वामींना भेटून या आणि मग अभिषेक स्वामींचा करा.
मग करते, चालू करते.
आणि स्वामींना गंगापूरला पण जावा.
हो हो, झालं.
अजून कुठं जायचं? तुळजापूर
नाही, गाणगापूर तुळ आणि अक्कलकोट करायचे.
करा करा.
आता तुळजापूरला जाऊन आले होते, तरी जमलं तरी मी जाईन आईकडं.
जावा, आईचा पहिला आशीर्वाद घ्या.
हो, घेईन.
मग आपले देव सगळे कसे गोड गोड बसलेत.
हो, छान.
तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही सर्वांनी तर बघितलंच की मी व्हिडिओ बनवत होते, माझं लक्ष नव्हतं, पण मावशींना आज दर्शन झालं. साक्षात स्वामींनी बघा चाफ्याचं फूल देऊन लाडू ग्रहण केला आणि माऊलींचा असा गोड गोड आशीर्वाद सगळ्यांना मिळावा ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि पुन्हा एकदा सुंदरशा व्हिडिओसोबत आपण भेटू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.